सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
महायुतीकडून दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी विद्यमान केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री खासदार डॉक्टर भारती पवार यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मात्र भाजपचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण हे बंडखोरी करणार असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे भारती पवारांच्या अडचणी वाढणार आहेत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार भारती पवार यांना भाजपने पुन्हा उमेदवारी दिली आहे. त्यांच्या या उमेदवारीने काही मंडळ नाराज आहेत. त्यात माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण हे मतदारसंघात फिरून निवडणुकीबाबत चाचपणी करतायत. त्या पक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता वर्तवली जाते. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात कांदा निर्यात बंदी आणि द्राक्षाचे कोलमडलेले भाव यांच्या विद्यमान खासदारांचा घटलेला संपर्क या मुद्द्यांभोवती राजकारण फिरणार आहे. त्यामुळे येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार भास्कर भगरे यांनी आपल्या प्रचारात शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर भर दिला आहे. शेतकऱ्यांचा त्यांना चांगला प्रतिसाद देखील लाभत असल्याचे चित्र आहे. त्यामुळे भाजपचे डोकेदुखी वाढणार असून भारती पवारांसमोरील आव्हाने वाढणार आहेत. माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण हे अपक्ष निवडणूक लढवण्याच्या तयारीत असून त्यांनी मतदारसंघात चाचपणी देखील सुरू केली आहे. हरिश्चंद्र चव्हाण यांनी 3 टर्म दिंडोरी लोकसभेचे प्रतिनिधित्व केले. चव्हाण यांनी महायुतीच्या उमेदवार विद्यमान खासदार भारती पवार यांच्या विरोधात बंडखोरीचे संकेत दिले आहेत. त्यांनी विविध विधानसभा मतदारसंघाचा दौरा केला आहे. विशेषतः भाजपच्या कार्यकर्त्यांच्या गाठीभेटींवर त्यांचा भर आहे. गेल्या 5 वर्षात विद्यमान खासदारांकडून कामे झाली नसून त्यांचे समर्थक नाराज आहेत, असं चव्हाणांचं म्हणणं आहे. येणारा जिथूनच हरिश्चंद्र चव्हाण हे बंडखोरी करण्याचे चिन्हे आहेत. चव्हाण यांच्या बंडखोरीचा फटका भारती पवार यांना बसू शकतो. त्यामुळे पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी युवा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबत मध्यस्थी करावी यासाठी प्रयत्न सुरू झाले आहेत. मतदारसंघातील आदिवासी संघटनांकडून चव्हाण यांना पाठिंबा देण्यात आला आहे. त्यामुळे चव्हाण यांचे आव्हान भारती पवार यांना डोकेदुखी ठरू शकते. त्यामुळे आगामी काळात हरिश्चंद्र चव्हाण यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जागर जनस्थानसाठी चेतन चौधरीसह ब्युरो रिपोर्ट, nashik.